नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, आज मी चाललो आहे दत्तप्रभूंचे दर्शन करण्यासाठी. Pandharpur मधील चंद्रभागा तीरावर असलेल्या दत्त मंदिरामध्ये दत्तप्रभूंचे दर्शन घेण्यासाठी. हे दत्त हे Datta Mandir खूपच प्रसन्न आहे. चला तर मग माझ्यासोबत दत्तप्रभूंचे दर्शन घ्यायला. समोर दिसतीये ती चंद्रभागा नदी आणि या चंद्रभागा नदीच्या काठावरती असलेले हे Datta Mandir. अखंड ऊर्जा स्रोतांनी भरलेले हे Datta Mandir आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ही सुंदर अशी कमान. आता आपण आतमध्ये जाऊया आणि मनोहर दत्तात्रयाचे दर्शन घेऊया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. येथील आनंदी वातावरणाचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर एकदा या मंदिरात अवश्य भेट द्या. मित्रांनो, ही आहे समोरची चैतन्यदायी दत्तप्रभूंची तीन मुखे असलेली मूर्ती. खूपच मनमोहक अशी ही त्रिगुणात्मक त्रिमूर्ती. याच्या पूजाही वेगवेगळ्या पद्धतीने केलेल्या असतात, तेही फोटो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण या मंदिरातील पुजारी आणि व्यवस्थापक यांना जाऊन भेटूया.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी ओंकार श्रीकांत वैद्य, Pandharpur आतील या प्राचीन स्वयंभू दत्तपादुका मंदिर आहे. येथील वंशपरागत पुजारी आहे. या मंदिरात श्री दत्त महाराजांच्या स्वयंभू पादुकांची पूजा केली जाते. येथील ज्या पादुका आहेत त्या माहिती असल्याप्रमाणे तीनशेहून अधिक वर्षापूर्वीची परंपरा असलेल्या या पादुकांचं पूजन होतं. मागे देखील तीनशे वर्षाहून अधिक कालावधीपूर्वी देखील येथे पालखी उत्सव असेल, वेगवेगळे दत्त जयंती उत्सव असेल, अनेक उत्सव साजरे होत होते. काही अठराशे अठ्ठ्याहत्तर साली तसेच अठराशे अठ्ठ्याण्णव साली व एकोणीसशे सहा साली श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज हे ज्यावेळेस Pandharpur ला आले होते व त्यांच्याबरोबर अधिकारी पुरुष असणारे मौनी स्वामी महाराज हे दोघेजण इथे आले असता त्यांना या पादुकांमधून साक्षात्कार झाला व त्यांनी येथे येऊन दोघांनी मिळून या पादुकांची पुनर्स्थापना करून येथे पूजा केली व ते त्यावेळेसपासून आज सांगायत त्यांनी सा त्यांना अभिप्रेत असलेले त्यांनी सांगितलेल्या नियमांप्रमाणे येथील उत्सव असेल, नित्याचे अभिषेक, पूजा ह्या सर्व गोष्टी आज देखील परंपरा चालत आलेल्या आहेत. आपल्या या मंदिराचा उल्लेख श्री गुरुलीलामृत या स्वामी समर्थांच्या चरित्रामध्ये देखील आढळतो. तेथे देखील त्यांनी आपल्या मंदिराच्या पूजा, इथले असणारे उत्सव व तिथे जे कोण दोन त्यावेळेसचे पुजारी होते त्यांच्याविषयी माहिती त्या ग्रंथात देखील आलेली आहेत. या मंदिरात या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी जे जे दत्त संप्रदायातले अधिकारी पुरुष, संत पुरुष होऊन गेले, जसे की स्वामी समर्थ महाराज स्वतः Pandharpur ला ज्यावेळेस आले होते त्यांचं वास्तव्य देखील येथेच होतं. वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी काही दिवस इथं थांबलेले आहेत व त्यांनी या पादुकांचं पूजन केलेलं आहे. तसेच नाना महाराज तराणेकर असतील, अन्य जे दत्त संप्रदायातले संत महात्मे असतील, लक्ष्मणदास महाराज असतील, या सर्वांचं या मंदिराला वास्तव्य लाभलेले आहेत. अशा अनेक सिद्धपुरुषांनी इथे पूजन करून नित्यनियम आचरण केलेले आहेत व इथल्या परंपरा पुढे चालू ठेवलेल्या आहेत. या मंदिरामध्ये अनेक हिंदू परंपरेप्रमाणे सर्व उत्सव साजरे होत असतात, परंतु त्यातले मुख्य व दत्त संप्रदायातले उत्सव म्हणजे श्री दत्त दे जयंती असेल, त्याचबरोबर गुरुप्रतिपदा असेल, गुरुद्वादशी असेल, श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांची पुण्यतिथी जयंती उत्सव असेल, श्रीमंत श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची जयंती पुण्यतिथी असेल, श्रीपाद श्री वल्लभ स्वामी महाराज यांची जयंती पुण्यतिथी, असे अनेक उत्सव येथे चालत असतात. त्या त्या उत्सवाच्या निमित्तानं अन्नदान असेल, तसेच अभिषेक असतील, वेगवेगळ्या प्रकारची उपासना असेल व दर गुरुवारी पालखी, आरती, उपासना या गोष्टी इथं होत असतात. अशा या आपल्या मंदिरात अनेक वर्षांची परंपरा असलेला पालखी उत्सव हा दर गुरुवारी आरतीनंतर निघत असतो. आपल्या मंदिरातील श्री दत्त जयंती महोत्सव हा गेल्या अडीचशे ते तीनशे वर्षाहून अधिक मोठ्या प्रमाणे साजरा होत आहे, हे काही मागील कागदपत्रांनुसार आढळते. तसेच इथलं गुरुप्रतिपदेला मोठा भंडारा उत्सव असतो. तसेच गुरुद्वादशी या दिवशी देखील खिरापत प्रसाद वाटप, पालखी उत्सव हे सर्व उत्सव होत असतात. वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांची जयंती व पुण्यतिथी यांचे औचित्य साधून त्यांनी रचलेले जे अतिशय दत्त संप्रदायातले प्रभावी स्तोत्र आहे, त्याला आपण अघोर कष्टोद्धरण स्तोत्र किंवा दत्त प्रार्थना स्तोत्र असे म्हणतो. या स्तोत्राचं सामुदायिकरित्या पठण होत असते.
हे स्तोत्र इथे पठण, सामुदायिक पठण घेण्याचं आवर्जून कारण म्हणजे की हे स्तोत्र टेंबे स्वामी महाराजांनी भक्तांचे संकट नष्ट व्हावे, त्याचं निरसन व्हावं यासाठी रचलं होतं, कुरवपूर येथे रचलं होतं. परंतु त्याची सिद्धता जी आहे ती Pandharpur ला केलेली आहे अशा अनेक महापुरुषांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या मंदिरात त्याचं आवर्जून पाठ केले जातात व त्याचा अनुभव देखील लोकांना वारंवार येत असतो.
मित्रांनो, या मंदिरामध्ये काही उपमूर्त्याही बसवलेल्या आहेत, जसं की ही मनमोहक स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, त्याचबरोबर इतर उपमूर्त्याही आहेत. हे भव्य आणि दिव्य औदुंबराचे झाड आहे, त्याच्या छायेखाली हे स्वामी समर्थांची मूर्ती आहे.
कृष्णा पंचगंगा संगमनिधस्थान संगमनिधस्थान चैत्र गाऊन केले चैत्र गाऊन केले गंगापुरी गमन तेथे ज्येष्ठ भक्त श्रीमयति स्थान श्रीमयति स्थान विश्वरूपे तया विश्वरूपे तया दर्शन. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता जय स्वामी दत्ता जय सरस्वती जय सरस्वती जय विश्वंभरिता जय देव जय देव. साठी वर्ष पुत्राणी दान पुत्राणी दान ब्राह्मण उतरविला ब्राह्मण उतरविला शिंपूर्ण ब्राह्मण ब्राह्मण केला ब्राह्मण केला वंदे तव पायी. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, जय स्वामी दत्ता, नरसिंहा सरस्वती नरसिंहा सरस्वती, जय विश्वंभर जय देव जय देव. वारीचे दोषे भक्त कोटी हो साधू हे कोटी, हाती जनमस्तक हाती जनमस्तक देवी तव चरणी, वाटी लागी भिक्षा केले ते दोषी, केले ते दोषी. भिक्षा माते कंचुक भिक्षा माते कंचुक देवा शिवस्वामी. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, जय स्वामी दत्ता, नरसिंहा सरस्वती नरसिंहा सरस्वती, जय विश्वंभरता, जय देव जय देव. ऐसे चैत्र गाऊन जलमल उद्धरिले, जलमल उद्धरिले, भक्तावन ऐसे भक्तावन ऐसे मेघा फिरविले, महिमा वेगा सुखे बोले, वेगा सुखे बोले, गंगाधर समया गंगाधर समया, वंदे पावोले. जय देव जय देव जय सद्गुरु दत्ता, जय स्वामी दत्ता, नरसिंहा सरस्वती नरसिंहा सरस्वती, जय विश्वंभरता, जय देव जय देव. श्रीपाद श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती, श्रीपाद श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती, नाना नर सुर नरगण संस्तुत करुणामय मूर्ती, नाना नर सुर मुनिगण संस्तुत करुणामय मूर्ती, नित्यानंद समाधि समाहित मानस परिपूर्ती, नित्यानंद समाधि समाहित मानस परिपूर्ती, मुनिजन मानस हंस परात्पर, मुनिजन मानस हंस परात्पर, जय जय गुरुमूर्ती, हर हर गुरुमूर्ती. श्रीपाद श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती, श्रीपाद श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती, शरण स्तुतिनय पालन शंकर परिपूर्ण मूर्ती, शरण स्तुतिनय पालन शंकर परिपूर्ण मूर्ती.
चरणयुगे गुरु सुरगण पालक घालितयावरती. चरणयुगे गुरु सुरगण पालक घालितयावरती. दुरित विनाशन कृष्णा कटमट चरण परिपूर्ती. दुरित विनाशन कृष्णा कटमट चरण परिपूर्ती. कलपतरु अवतुंबर छाये, कलपतरु अवतुंबर छाये, श्रीपादा श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती. श्रीपादा श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती. नामति सुमनमया संजीवय भुवनमयावरती. नामति सुमनमया संजीवय भुवनमयावरती. करुणा करुणा उद्धर पतितं कुरु मायावरती. करुणा करुणा उद्धर पतितं कुरु मायावरती. गणपत शेखर पीतम सद्गुरु गणपत यावरती. गणपत शेखर पीतम सद्गुरु गणपत यावरती. भारती माते कटिपायन, भारती माते कटिपायन, भवपाताते भवपाताते. श्रीपादा श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती. श्रीपादा श्री वल्लभ यतिवर भगवंत मूर्ती. स्वामी नरसिंह सरस्वती जय गुरुमूर्ती जय यतिवर्याय मंगल. स्वामी सर्वमंगल मूर्ती मंगल. स्वामी नरसिंह सरस्वती जय गुरुमूर्ती जय यतिवर्याय मंगल. स्वामी सर्वमंगल मूर्ती मंगल. भक्ता शरणागत मंगल. भक्ती सुर मोक्षाय मंगल. स्वामी नरसिंह सरस्वती जय गुरुमूर्ती जय यतिवर्याय मंगल. स्वामी सर्वमंगल मूर्ती मंगल. भीमा गंधर्वपुरवासाय मंगल. भीमा गंधर्वपुरवासाय मंगल. स्वामी नरसिंह सरस्वती जय गुरुमूर्ती जय यतिवर्याय अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.